बातमी पुण्यातनं आहे. Pune जिल्ह्यातील केसनंद गावामध्ये बेकायदेशीर अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आलेली आहे. गावामधील बेकायदेशीर कामांवर कारवाईची मागणी मंत्री नितेश राणे यांनी केलेली होती आणि यावेळी नितेश राणेंनी जाहीर सभा घेत अधिकाऱ्यांना सज्जड दमही दिला. कुठलाही मुलाहिजा न बाळगता बेकायदेशीर अतिक्रमण हटवण्याची सूचना नितेश राणे यांनी केलेली होती आणि त्यानुसार आता कारवाईला वेग आलेला आहे.
दोन हजार एकोणीसपासनं तिथं त्यांनी ते बेकायदेशीर बांधकाम प्रार्थनाच्या नावानं प्रार्थना करण्याच्या नावाखाली ते म, बेकायदेशीर बांधकाम करत अ, करत होते आणि तिथं नमाज पठणाचा अ, त्यांचा बाहेरनं आजूबाजूनी सगळे लोक येऊन तिथं नमाज पठण करत होते. पण ज्यावेळी आम्हाला संशय आला की इथं जरा थोडं बा रोहिंग्यांचा येणं जाणं असल्याचं आमच्या लक्षात आल्याच्या नंतरून आम्ही त्याच्यावरती अ, अ, जी काही कायदेशीर कारवाई असेल ती करण्याची मागणी केली. अ, नितेश राणे साहेबांसंग त्यांच्या स- संपर्क साधला. त्यानंतर नितेश राणे साहेबांनी पण आपल्या केसनंदमध्ये येऊन एक अ, आपल्या सगळ्या संपूर्ण केसनंदकरांशी संवाद साधला.